नमस्कार, मी Anand Pimpalkar. Anandi Vastuमध्ये आपल्या मुलांचा स्वभाव राशीनुसार कसा असतोय ते आपण पाहतोय आणि आज आपण पाहूयात मिथुन राशीविषयी. मिथुन राशीची मुले आपल्या आईवडिलांवर प्रेम करतात, त्यांचा सन्मान करतात, पण आईवडिलांनी आपल्या जीवनात हस्तक्षेप करू नये अशी ह्या मुलांची अपेक्षा असते, कारण ही मुले स्वतंत्र विचाराची असतात. आईवडिलांशी विद्रोह करणे, वितंडवाद करणे या गोष्टी ही मुलं करत नाहीत, पण आपल्याच मनाप्रमाणे वागतात, आपलेच म्हणणे खरे करतात. मिथुनेची मुलं नवीन मानसिक परिवर्तन आत्मसात करतात, म्हणून यांच्या आईवडिलांनी परंपरावादी न राहता कला सुसंगत विचार करणे आवश्यक आहे, अर्थात काळा सुसंगत विचार करणे आवश्यक आहे. ही मुलं बुद्धिमान आणि चाणाक्ष असतात, निरीक्षण क्षमता उत्तम असून कायम अग्रेसर असतात, पण यांच्याकडे शिस्तीचा अभाव असतो, त्यामुळे अपेक्षित ध्येय गाठण्यास त्रास होण्याची शक्यता असते. तसं यांचा फायदा असेल तर खोटे बोलणे, गोष्टी लपवणे हे करण्याची शक्यता असते, म्हणून यांच्या वर्तनावर बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ध्येयापासून विचलित होऊ नयेत यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. निर्णय घेताना यांच्याशी सल्लामसलत करून योग्य निर्णय घेण्याचे सांगणे, पटवणे गरजेचे असते व एकदा निर्णय घेतला की ठामपणे ते कृतीत आणतात का नाही हे पाहणं देखील गरजेचे असते. अशी असते मिथुन रास.